तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
लहान मुलांचा अंग अंगणवाडीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत असून अंगणवाडी येण्याची भीती कमी होऊन ते अधिक आत्मीयतेने अंगणवाडीला उपस्थित राहत आहेत. अंगणवाडी सेविका या लहान बालकांना वर्ग पहिलीप्रमाणे शिक्षण देखील देण्याचा प्रयत्न करतात. मेहकर तालुक्यातील खंडाळा येथील अंगणवाडी लहान बालकांचा केंद्रबिंदू ठरली आहे. अंगणवाडीत येणाऱ्या बालकांसाठी आकर्षक व बालसुलभ वातावरण लहान बालकांमध्ये शिक्षणाची ऊर्जा वाढेल आणि पालक देखील जिल्हा परिषद शाळांमध्ये या लहान लहान बालकांचा प्रवेश घेतील असा आशावाद येथील कर्मचाऱ्यांना आहे. येथील अंगणवाडी देखील आकर्षक असल्यामुळे अंगणवाडीत येणाऱ्या बालकांसाठी आकर्षक व बालसुलभ वातावरण लहान मुलांचा अंगणवाडीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत असून त्यांची भीती कमी होऊन ते अधिक आत्मीयतेने अंगणवाडीला उपस्थित राहत आहेत. M C N news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.